नमस्ते.
नमस्कार.
आपण वेळापूर पंचायत समिती गणातून उभा आहे ना? आपली ओळख सांगा पहिल्यांदा.
मी अमर नजीर काजी, सवतगव्हाण.
बरं.
तर मी वेळापूर पंचायत समिती गणातून उभा राहिलेलो आहे, कारण आज आम्हाला वंचित बहुजनचा प्रकाश आंबेडकरांच्या पार्टीने आम्हाला मुस्लिमांना लातूर या ठिकाणी खूप बहुसंख्येनं आज उमेदवारी दिली आणि आज तिथून निवडून पण आलेलो आहे. मग तेच आम्ही फॅक्टर माळशिरस तालुक्यात MIM, Bahujan Samaj party, Vanchit Bahujan Samaj party आणि चंद्रशेखर आझादांची पार्टी, हे आम्ही चार आणि सर्व दलित, मुस्लिम आणि सर्व पक्षीय आणि सर्व जाती धर्माची माणसं आम्ही आज एक होऊन माळीनगर गण आणि वेळापूर गण लढत आहे. मोठ्या एकदम अशा बहुसंख्येनं आज आमच्या मागं पब्लिक आहे की त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही कुठल्याच पक्षात जाऊ नका, की आजपर्यंत तुमचे मुस्लिमांचे आणि आपल्या दलितांचे मतदान ह्या राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, परत BJP असो, यांनी फक्त घेतलेला आहे, याचा उपयोग केलेला आहे आमच्या मताचा. आणि आजपर्यंत आम्हाला कुठलंही त्यांनी मोठ्या पदावर जाऊ दिलेलं नाही किंवा काय नाही. त्याच्यासाठी आम्ही स्वतःच आज आम्ही आमच्या पार्टीतून उभा राहिलेलो आहे आणि मी वंचित बहुजन आघाडी पार्टीतून उभा राहिलेलो आहे.
आपली काही युतीचं बोलणं झालं की आपलं माळशिरस तालुक्यातील काही
हां, आमची युतीचं बोलणं झालं, आमच्या मिटिंग झाल्या आणि सर्व पक्षीय आम्ही मिटिंग घेतली. मग BSP असो, परत आमचे वरिष्ठ MIMच्या आम्ही काही जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांना आम्ही सूचना दिली. ते म्हणले जर MIMचे AB form जर तुम्हाला नाही भेटले तर तुम्ही वंचित असो किंवा BSP असो, या दोन्ही पक्षाच्या फॉर्मवरून तुम्ही लढू शकता.
आता आपण माळशिरस तालुक्यामध्ये किती जागा लढत आहे?
आम्ही आत्ता तर माळीनगर गण, त्यात वाघोली, वाफेगाव, तांबवे, गणेशगाव या गणातून पंचायत समितीचे उमेदवार आणि वेळापूर गणातून मी स्वतः वंचितच्या ह्याच्यातून फॉर्म भरलेला आहे पंचायत समिती गणातून.
तर इथं आपले माजी सरपंच माळीनगरचे जगताप म्हणून आहेत, तर जगताप साहेब काय सांगाल तुम्ही?
मी या लोकशाहीच्या उत्साहामध्ये अतिशय हा जो लोकशाहीचा उत्सव आहे त्या उत्सवामध्ये वंचितांना कुठं स्थान नव्हतं आणि कार्यकर्त्यांना सत्तेमध्ये बसवण्याचं स्वप्न आमचे आदरणीय नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, अंजलीताई आंबेडकर, सुजाताई आंबेडकर यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय प्रचंड प्रमाणात दौरा काढला, संपूर्ण वंचित बहुजन समाजाला जागृत केलं. खऱ्या अर्थाने फुले शाहू आंबेडकरी चळवळीचा वारसा बाळासाहेब आंबेडकरांनी ह्या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा, सत्तेत बसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता येणाऱ्या नगर परिषदा झाल्या, महापालिका झाल्या, त्यामध्ये वंचितनं मोठ्या प्रमाणात मुसंडी मारलेली आहे. माझी पत्नी पंचायत समिती सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य आहे, याही वंचितच्या तिकड्यावर आता आम्ही उभा केलेल्या आहेत. आणि वंचित बहुजन आघाडी या माढा लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणात ताकदीने लढत आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीकडे. आणि तसंच माळशिरस विभागामध्ये सुद्धा यातले जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या जागा जास्तीत जास्त आम्ही लढत आहोत आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा या ठिकाणी दौराही होणार आहे.
जनतेतून कसा प्रतिसाद आहे आपल्याला?
जनतेतून अतिशय चांगला प्रतिसाद आहे. वातावरण फुले आंबेडकरी शाहू आंबेडकरी चळवळीचं वातावरण आहे, संविधानवाद्यांचं वातावरण आहे. यामुळे संविधान टिकलं पाहिजे, लोकशाही टिकली पाहिजे, यासाठी तळागाळातील बहुजन समाज वंचित बहुजन आघाडीकडे आकर्षित झालेला आहे.
विरोधकांना काय उत्तर द्याल?
विरोधकांचं म्हणजे हे सत्तेसाठी भांडण आहे, हे खुर्चीसाठी भांडणार आहे आणि कार्यकर्त्यांना फक्त ताडपत्रे उचलायचे आणि ह्या इलेक्शनमध्ये संपूर्ण पैशाचा पाऊस पडलेला आहे. त्यामुळे वंचितांना कार्यकर्त्यांना सत्तेत स्थान मिळत नव्हतं आणि ते स्थान आदरणीय बाळासाहेब आंबेडकर कार्यकर्त्यांना सत्तेत बसवण्याचं स्थान देत आहेत. या ठिकाणी कालच उल्हासनगरमध्ये सुद्धा आम्ही महापौर पदावर जातो, लातूरमध्ये उपमहापौर पद मिळते आणि बऱ्याच ठिकाणी आमच्या जागा चांगल्या आलेल्या आहेत. त्याचा फरक या ठिकाणी मी निश्चित होणार आहे.
आपल्यासोबत उमेदवार पण आहेत मॅडम. मॅडम नमस्ते. काय सांगाल, वंचितमधून आपल्या तालुक्यातून कसा प्रतिसाद आहे आपल्याला, महिलांचा कसा प्रतिसाद आहे?
महिलांचा म्हणजे आता तसं जर बघायला गेलं तर मी पक्षातनं म्हणलं तर तसे पहिल्यांदाच उभा राहिलेले आहे वंचित बहुजन आघाडीतनं. त्याच्या अगोदर मी ज्यावेळेस 2012ला निवडून आले त्यावेळेस राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आले होते.
बरं.
त्याच्यामुळे आता कसं आहे, चालू परिस्थिती जर म्हणजे वातावरण तर चांगलंच असं वंचितसाठी, पण बघू तरी पण आता जनतेची साथ शेवटी किती लोक हे करतात. आता तसा पण आपला प्रयत्नच राहील जास्तीत जास्त मतदान मिळवण्याचा, शेवटी जनतेची इच्छा.
तर हे होते वंचित बहुजन चे उमेदवार माळशिरस तालुक्यामधून ते वेळापूर गण आणि सवतगव्हाण,
वेळापूर, लवंग, दहेगाव, माळीनगर.
वेळापूर आणि लवंग, माळीनगर, दहेगाव यातून ते लढत आहेत. तर ह्यांनी जनतेला सांगितलं की चांगला प्रतिसाद आहे, जनता आमच्या पाठीशी आहे. धन्यवाद.